पुण्यातलीच आहे. मनसेच्या मोर्चाला Pune पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. मनसेनं पुण्यात जर मोर्चा काढला तर गुन्हा दाखल करण्याची भूमिका आता पोलिसांनी घेतली आहे. उद्या आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये मनसेचा मोर्चा निघणार आहे आणि असाच मोर्चा पुण्यामध्ये सुद्धा काढण्यात येणार होता. पुण्यात यावेळेला मोर्चा आधीच कार्यकर्त्यांची धरपकड सुद्धा सुरू झाली आहे. पाकिस्तान आणि बांगलादेशमधल्या घुसखोरांच्या विरोधात मनसेनं दंड थोपटलेत. हाच मुद्दा घेऊन मनसे उद्या मुंबईत मोर्चा काढणार आहे आणि तसाच मोर्चा हा पुण्यात देखील काढण्यात येणार होता.
मनसेनं आज बांगलादेशी किंवा घुसखोरांच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेसाठी पुण्यामध्ये मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. मात्र Pune पोलिसांकडून या मोर्चाला, रॅलीला परवानगी नाकारण्यात आलेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर सकाळी आज मनसेच्या कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती पोलिसांनी सुरू केलेली आहे. डिटेन्शन जे आहे ते सुरू केलेलं आहे. कार्यकर्ते काही ताब्यात घेण्यात आलेले आहेत फरासखाना पोलीस स्टेशनला आणि मोर्चा काढू नये असं आवाहन जे आहे ते पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. जर त्याही नंतर मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मोर्चा काढण्यात आला तर मात्र गुन्हा दाखल करू अशी कडक भूमिका जी आहे ती Pune पोलिसांनी घेतलेली पाहायला मिळते. मनसेचे काही पदाधिकारी, नेते जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि मोर्चापूर्वी कारवाई जी आहे ती पोलिसांनी सुरू केलेली आहे. डिटेन्शन जे आहे ते सुरू केलेलं आहे. मुख्य पदाधिकारी जे आहेत त्यांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे ते Pune पोलिसांनी सुरू केलेलं या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे नेमकं काय होणार, मनसेने आयोजित केलेला मोर्चा होणार आहे की नाही होणार याबाबत अजून तरी साशंकता आहे, कारण पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे, पोलीस ॲक्शन मोडवरती गेले. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह वैभव सोनवणे, News18 Lokmat, Pune.
Pakistan आणि बांगलादेशातल्या घुसखोरांच्या विरोधात मनसेनं दंड थोपटलेत. हाच मुद्दा घेऊन मुंबईत उद्या मनसेचा मोर्चा काढणार आहे. मात्र त्यापूर्वी मनसेनं प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये मनसेचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय.
हे सगळ्यांचे अड्डे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, ह्याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला.
येत्या रविवारी मुंबईमध्ये मनसे महामोर्चा काढणार आहे. त्याची जोरदार तयारी मनसेने केली असून सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील प्रसिद्ध करण्यात आलाय.
हे सगळ्यांचे अड्डे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, ह्याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला.
या व्हिडिओमध्ये मनसेनं अत्यंत आक्रमक भाषा वापरली आहे. भारत माझा देश आहे, पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांचा नाही, असा संदेश या व्हिडिओच्या शेवटी देण्यात आलाय. तसंच घुसखोरांचा उल्लेखही वाळवी म्हणून करण्यात आलाय.
कार्यकर्त्यांची संख्या जर म्हणाल तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आमच्या बैठका सुरू आहेत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांकडून जी विचारणा येते ती पाहता हा मोर्चा सहज 1.5 लाखाच्या पेक्षा अधिक लोकांचा होईल अशी आम्हाला आशा वाटते.
मनसेच्या महाअधिवेशनातच राज ठाकरेंनी या मोर्चाची घोषणा केली होती. पाकिस्तान आणि बांगलादेशातील घुसखोरांविरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. मुंबईच्या गिरगाव चौपाटीतून मोर्चाला सुरुवात होणार असून आझाद मैदानावर त्याचा समारोप होणार आहे. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं भाषणही होणार आहे. मनसे नेते अमित ठाकरेंनी मोर्चा मार्गाची पाहणी केली आहे. आता या आक्रमक व्हिडिओमुळे सर्वांच्या नजरा रविवारी होणाऱ्या मोर्चाकडे लागल्या आहेत.
हे सगळ्यांचे अड्डे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, ह्याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला.
Bureau report, News18 Lokmat.